शहरातील गावदेवी पाडा येथे अंडर आर्म बॉक्स क्रिकेटची गावदेवी प्रिमियर लीग स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेचे उद्घाटन संदीप पाटील, संजय मुरकुटे, प्रमोद घरत, मंगेश भोईर, गणेश घरत यांच्या हस्ते करण्यात आले. या लीगचे हे 11वे वर्ष होते. या लीगच्या स्पर्धेत या भागातील 6 संघांनी भाग घेतला. या स्पर्धेसाठी लाईन आई लोखंडेपाडा, घाटे आई, मनोतनगर, जय भवानी मित्रमंडळ, कापड बाजार या संघांना व सामाजिक मंडळांना आमंत्रित केले जाते. ही लीग यशस्वी करण्यासाठी आयोजन कमिटीचे शंतनू घरत, ऋतिक बताले, जागृत भोईर, श्रीकांत भोपी, आदेश घरत, अनुराग घरत, ओमी भोपी, स्पर्श शेंडे, पुष्कर, भावेश घरत, विकी काळे आदींनी प्रयत्न केले. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.